वडिलोपार्जित संपत्ती प्राप्त व्हावी, कोर्ट कचेरी होऊ नये, मिळालेली संपत्ती लखलाभी व्हावी यासाठी मी सांगतो तो उपाय जरूर करा. सर्वात म्हणजे वडिलोपार्जित संपत्ती घेण्याआधी ती कुठल्या बुडीत व्यक्तीची तर नाही ना, हे आधी पाहणं गरजेचं आहे. शक्यतो ज्याला मुलगाही नाही, मुलगी नाही, कोणीच नाही असा व्यक्ती ज्याचा वंश बुडालेला आहे अशा व्यक्तीची संपत्ती ही घेणाऱ्यालाही बुडवते असा अनुभव आहे. पण अशी संपत्ती घेण्याची वेळ आलीच तर त्या बुडीत व्यक्तीच्या नावे त्र्यंबकेश्वरात जाऊन त्रिपिंडी श्राद्ध, नारायण नागबलीसारखे विधी करावे. तो व्यक्ती मृत असेल तर त्याचे नियमित श्राद्ध करावे, हयात असेल तर त्याची विशेष काळजी घ्यावी आणि गेल्यानंतर मात्र त्याची नियमित श्राद्ध करावी. एखाद्या प्रॉपर्टीपासून जर तुम्हाला इन्कम होत असेल तर त्यातला काही हिस्सा हा त्या व्यक्तीच्या नावे दानधर्मामध्ये ठेवावा. त्या व्यक्तींना फक्त मुलीच असतात, त्यांची प्रॉपर्टी जर कोणाला मिळत असेल तर ती बुडिताची होत नाही हे लक्षात ठेवा. बुडीत प्रॉपर्टीबाबत तुम्हाला काय अनुभव असेल ते मला जरूर कमेंट करून सांगा. पण हो, जरी बुडीत प्रॉपर्टी तुम्ही विकत घेणार असाल, पैसे देऊन घेणार असाल तर मात्र कुठलाही दोष लागणार नाही.